थोड्या वेळाने मग मी तुम्हाला दाखवते कुठल्या साड्या वगैरे आणलेल्या आहे.
हाय, हॅलो, नमस्कार. मी दीपाली माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते. तर कसे आहात सगळे? सगळे मजेत असेल, आनंदी असेल, तसेच स्वस्थ असेल आणि असायलाच पाहिजे अशीच मी बापांच्या चरणी प्रार्थना करते. तर चला, सकाळी सकाळी छान दारामध्ये रांगोळी वगैरे टाकून दिली मी. तर तुम्ही आधीचा माझा जर व्लॉग बघितला असेल तर त्यामध्ये मी आठवीची पूजा वगैरे कशी करतात किंवा कशासाठी करतात ते सगळं मी सांगितलेलं होतं. तर ही पूजा जी असते ती चंद्रपूजाही असते, म्हणजे रात्री, आणि सूर्यपूजाही असते. तर कुणाकडे फक्त चंद्रपूजाच असते, तर कुणाकडे चंद्रपूजा आणि सूर्यपूजा असते. तर आमच्याकडे चंद्रपूजा आणि सूर्यपूजा दोन्ही असतात. त्यामुळे मी रात्रीही पूजा केली होती आणि त्यानंतर मग उपवास वगैरे सोडून घेतला आणि आता परत सकाळी देखील ना सूर्यपूजा करून घेणार आहे. आणि कुणाकुणाकडे ना सूर्यपूजा केल्यानंतर उपवास सोडत असतात, मात्र आमच्याकडे फक्त चंद्रपूजा करून उपवास सोडत असतात. मात्र सकाळी ही सगळी पूजा वगैरे सकाळची करून ही जी आंबील बनवली जात असते ना ज्वारीची, तर ती फोडून मग प्रसाद घेतला जात असतो पूजा वगैरे करून. तर मग घरातली देवपूजा वगैरे सगळी झाली. त्यानंतर आठवी आईची जी काही पूजा होती तर ती सगळी बाहेर आणली होती मी आणि मग सगळी बाहेर पूजा वगैरे सगळं मी करून घेतलं आणि नंतर कापूर वगैरेही लावून दिला. तर आज तुम्हाला ना 2 दिवसाचे व्लॉग येणार आहे, तर त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा. तर देवपूजा वगैरे सगळं झालं, त्यानंतर आठवी आईची पूजा वगैरे झाली माझी करून. तर हे बघा इकडे सीताफळाचं जे झाड आहे ना आमच्याकडे, तर त्यावर चढले होते, कारण छान अशी सीताफळं ना काही काही पिकली होती झाडावरच, तर काही काही ना असे छान डोळे उगवले होते. बघा दाखवते मी तुम्हाला. तर जेव्हा ना अशी सीताफळांमध्ये गॅप होत असते ना, त्याच्यानंतरच ते छान पिकत असतात, नाहीतर मग आपण त्याआधीच जर तोडले तर ते सगळे काळे पडत असतात. तर छान ना सीताफळ बघा झाडावर पिकलेलं होतं, तर तेच त्यांनी तोडून आणलेलं होतं.
ते तर आहे.
अमृतासारखं आहे की नाही?
असं पिकवलेलं आणि हे असं चांगलं वाटते ना.
तर बघा सीताफळ छान पिकले मस्त आणि झाडावरचं पिकलेलं छान गोडही लागतं असं पिकवण्यापेक्षा.
छान मस्त गोड आहे आणि झाडावरचं पिकलेलं तर ते अजूनच गोड लागतं असं पिकवण्यापेक्षा.
तर आता सगळे दिवे वगैरे विझले होते जे मी लावले होते. तर पूजा वगैरे तर सगळी झाली होती, मात्र दिवे सुरू होते, त्यामुळे मग मी काही आंबील वगैरे फोडली नव्हती. तर आता हे दिवे वगैरे मी सगळे बाजूला काढून ठेवणार आणि मग गाय वगैरे आली की तिला लावून देणार. तर मग ना आंबील वगैरे मी फोडायला घेतली होती. तर जे वडे वगैरे होते, पाती म्हणजे पुरी वगैरे, तर ती पण खाल्ली जात असते, मात्र दिवे वगैरे गाईला लावून द्यायचे असतात. तर मग आंबील फोडून मी प्रसाद वगैरे सगळ्यांसाठी काढून घेतला आणि मग सगळ्यांनी आम्ही प्रसाद वगैरे खाऊन घेतला. आणि मग ना इकडे सक्षम थोडं कलर वगैरे करत बसला होता, त्याचा जो प्रोजेक्ट होता. तर काल फक्त स्केच तयार केलं होतं त्याने आणि आता कलर वगैरे तो करत बसला होता.
गुड इव्हनिंग सगळ्यांना. तर आता ना मी थोडं बाहेर चाललेली आहे महालक्ष्मीच्या दर्शनाला. तर तुम्ही म्हणाल की आता महालक्ष्मीचं दर्शन कसं काय, तर ते पुढे सांगते मी तुम्हाला. तर आता मी आणि हे आणि आई आम्ही तिघंही, सार्थक पण येत आहे, आम्ही चौघं चाललेलो आहो दर्शनाला. अपेक्षा सक्षम घरी आहे, कारण अपेक्षाचाही पेपर आहे आणि सक्षमलाही त्याचा थोडा प्रोजेक्ट वगैरे कंप्लीट करायचा आहे, त्याच्यामुळे ते दोघंही नाही येत आहे, त्याच्यामुळे आम्ही निघालेलो आहोत. तर चला सगळे महालक्ष्मी दर्शनाला.
तर ना मी, आई, सार्थक आणि हे आम्ही चौघंही चाललो होतो महालक्ष्मीच्या दर्शनाला. तर आम्हाला ना मानेवाडाला जायचं होतं, तर तिकडेच निघालो होतो. अपेक्षाचा पेपर होता त्यामुळे ती नव्हती आली आणि सक्षमचाही थोडं प्रोजेक्ट वगैरे व्हायचा होता म्हणून तोही नव्हता आला. तर बघा इकडे बाहेर सगळं बर्डीमध्ये आहो आम्ही आता सध्या. तर सगळीकडे खूप छान अशी आता सणाची ना मस्त दिवाळीची लायटिंग वगैरे लागलेली आहे आणि जिकडे तिकडे जगमग असं मस्त चमकत होतं, छान लाईट वगैरे लागलेले होते. तर आम्ही ना ज्यांच्याकडे महालक्ष्मी दर्शनाला चाललेलो आहो, तर जेव्हा सगळ्या महालक्ष्म्या बसत असतात सगळीकडे त्याच वेळी बसणार होत्या.
मात्र मग त्यांच्याकडे ना काही दुःखद घटना घडली, त्यामुळे थोडी अडचण आली होती. तर मग त्यामुळे मग तेव्हा काही महालक्ष्म्या बसवल्या नाही, म्हणून मग त्यांनी आता बसवलेल्या आहे. म्हणजे असं काही अडचण वगैरे आली कुठली तर मग दिवाळीच्या आधी वगैरे महालक्ष्म्या बसवत असतात,
कारण त्यांचं खंडन करता येत नाही. तर चला दर्शन वगैरे घेतलं आणि तुम्हीही छान दर्शन करून घ्या महालक्ष्म्यांचं.
तर डेकोरेशन वगैरे खूप सुंदर केलेलं होतं आणि महालक्ष्म्यांचे मुखवटेही ना खूप सुंदर असे लोभस होते छान. तर इथून पुढे तुम्हाला दुसऱ्या दिवशीचाही व्लॉग येणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघत राहा. त्याचप्रमाणे आपल्या चॅनलवरती जर कोणी नवीन असेल तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.
तर या महालक्ष्म्या ना आईंच्या मावस बहीण आहे त्यांच्याकडे बसत असतात, तर तिथेच आलेलो होतो आम्ही. तर इथे ना म्हणजे त्यांचं माहेर अकोल्याचं आहे, त्यामुळे तिथलेही भरपूर आमचे नातेवाईक वगैरे आलेले होते. तर सगळ्यांचीच भेट वगैरे घेतली. भरपूर दिवसांनी सगळ्यांची भेट झाली होती. म्हणजे त्यामध्ये यांच्याही काही मावशी होत्या, माझ्याही होत्या, त्या मावशींच्या मुली वगैरे. भरपूर दिवसांनी सगळ्यांची भेट वगैरे झाली होती. मामी, मामीची सून, मनीषा वगैरे सगळेच आलेले होते. तर सगळ्यांची भेट वगैरे झाली, थोडा वेळ बोलत वगैरे बसलो आम्ही. त्यानंतर मग जेवणं वगैरे केली आणि मग थोड्या वेळाने निघालो होतो, कारण जास्त वेळ थांबलो नाही, कारण घरी सक्षम आणि अपेक्षा पण होते. तर घरी आली तेव्हा बघा सक्षमचाही प्रोजेक्ट वगैरे कंप्लीट झालेला होता, कारण त्याला आता सबमिट करायचा होता दिवाळीच्या सुट्ट्या लागण्याआधीच. तर त्याच्यामुळे त्याला ते करणंही आवश्यक होतं. तर बघा अशा पद्धतीने त्यांनी ना छान असा प्रोजेक्ट बनवलेला होता.
हॅलो नमस्कार, मी दीपाली माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते. तर गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर घरातलं सगळं आवरून झालेलं आहे माझं आणि आता मला थोडं बाहेर जायचं आहे काही कामानिमित्त, त्याच्यासाठी मी रेडी झालेली आहे. आणि अपेक्षा शाळेत गेलेली आहे, सक्षम आता ट्युशनवरनं आला, तोही आता कॉलेजला जाईल. तर चला मी जाऊन येते, नंतर भेटते मी तुम्हाला.
तर हा दुसऱ्या दिवशीचा व्लॉग आहे. तर मी सकाळी सगळं लवकर आवरून वगैरे घेतलं होतं घरातलं आणि मला थोडं मार्केटला जायचं होतं. म्हणजे जायचं मला अजून एका कार्यक्रमाला आहे, तर ते मला नंदनवनला जायचं आहे. तर तो कार्यक्रम 12च्या नंतर आहे, त्यामुळे आम्ही थोडं लवकरच निघालो होतो, म्हणजे साधारण 10:30 वाजले होते. तर सिटीकडेच निघालो होतो. त्यामुळे हे म्हणाले की तुला साडी वगैरे जी काही घ्यायची आहे तर थोडं लवकर निघूया, म्हणजे ते आधी करून घेऊ आपण shopping चं वगैरे काम आणि नंतर मग कार्यक्रमाला जाऊया. त्यामुळे थोडं आम्ही लवकरच निघालो होतो. आणि ना आम्ही पुलावरून जात होतो, त्यामुळे हा सगळा व्ह्यू मी मस्त कॅप्चर केला. छान वाटला मला, तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. तर चला आता मी आली होती मार्केटला, म्हणजे महालला. मात्र ना मी आली तेव्हा मार्केट अजूनही ओपन व्हायचं होतं, सगळं खुलायचंच होतं, कारण सध्या आता सीझन असल्यामुळे थोडं मार्केटही लेट नाईट बंद होतं, बहुतेक त्याच्यामुळेच असेल. तर नेहमी मी जिथनं साडी वगैरे घेत असते तर तीही शॉप बंद होती, अजून खुलायचीच होती ती शॉप, म्हणून मग थोडा वेळ महालवर आम्ही फिरलो. तसं तर एक दोन दुकानं होती उघडलेली, मात्र मी नेहमी जिथनं घेते म्हटलं तिथनंच घेईल याही वेळेस, कारण सहसा मी त्या दुकानातनं अशी वापस जातच नाही, मला पसंत येतच असते तिथली साडी.
तर मगाशी ना आल्यानंतर म्हणजे येता येता वेळही झाला होता दुपारी आणि आज खूप ऊन होतं बाहेर, सकाळपासूनच खूप ऊन होतं. तर बाहेरून आल्यानंतर उन्हातनं ना कसं तरी वाटत होतं एकदम असं, कारण खूप कडक ऊन होतं बाहेरचं, तर असं घाबरल्यासारखं वाटत होतं, कारण बऱ्याच दिवसांनी बाहेर निघाली होती मी. म्हणजे जवळपास जाणं सुरू होतं पण इतक्या लांब नव्हती गेली. आणि नंदनवन म्हटलं तर इथून ना बराच लांब पडते आमच्या घरापासनं, तर साधारण पाऊण तास तरी लागतोच जायला आम्हाला.
तर त्याच्यामुळे थकल्यासारखं वाटत होतं. परत मग महालला गेली होती, तर तिथेही थोडं फिरणं झालं. तसं जास्त फिरली नाही महालवर मी, कारण माझं एक नेहमीचं दुकान आहे, मी तिथूनच घेत असते साड्या. तर ते दुकान, ते शॉप ओपन व्हायचं होतं, तर थोडा वेळ इकडे तिकडे मी फिरली, मात्र काही दुसरं घेतलं नाही मी, shopping वगैरे काही केली नाही, फक्त साड्या आणलेल्या आहे मी माझ्या आता दिवाळीसाठी. तर दाखवते मी पुढे तुम्हाला व्लॉगमध्ये दिसेलच. तर मगाशी थोडा थकवा आला होता आल्यानंतर, आणि येता येता मग अपेक्षाचा शाळेचाही वेळ झाला होता तिला घेण्याचा, तर मग तिला घेऊन आली आणि त्यानंतर थोडा वेळ मी आता आराम केला आणि आत्ता भेटत आहे तुम्हाला. तर थोड्या वेळाने मग मी तुम्हाला दाखवते कुठल्या साड्या वगैरे आणलेल्या आहे. तर ब्लॉग कंटिन्यू करा, अजिबात स्किप करू नका. तर ही बघा, तर बघा अशी काठपदरची आहे ही पूर्ण साडी. तर छान असा थोडा नवीन कलर वाटला मला, असा लाईट ओनियन कलर आहे आणि त्याची जी बॉर्डर आहे ती मेहंदी कलरमध्ये आहे. तर दोन्ही याचं कॉन्ट्रास्ट वगैरे खूप छान वाटलं मला, म्हणून म्हटलं चला घ्या, थोडा नवीन कलरही वाटला. नेहमी आपण सारखे सारखेच कलर घेत असतो, म्हटलं थोडा नवीन कलर ट्राय करावा, तर म्हणून हा कलर घेतला. कसा वाटला तुम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा मला, आणि तुमचीही दिवाळीची shopping वगैरे झाली का तेही सांगा. तर बघा साडीचा ना असा पदर आहे पूर्ण हा गोल्डन प्लस मेहंदी कलरमध्ये, आणि याचं जे ब्लाऊज आहे तर ते ना असं ब्रोकेटमध्ये दिलेलं आहे आणि त्याला परत बॉर्डर पण आहे. तर शिवल्यानंतर छान वाटेल, ब्लाऊज वगैरे झालं की अजून छान असं लुक येतं साडीला. छान अशी भरपूर ना शायनिंग वगैरे होती साडीवर आणि खूप सुंदर दिसत होती साडी, आणि छान असे गोंदे वगैरेही लागलेले आहे साडीला.
आणि दुसरी साडी ना मी ही बांधणीची आणली होती, कारण बांधणीची एकही साडी नव्हती माझ्याकडे. तर पिंक कलर आणलेला आहे मी याच्यामध्ये. तर अशी आहे ही साडी बांधणीची. तर बांधणीमध्ये एकही रंग नव्हता माझ्याकडे, म्हणजे होतीच नाही बांधणीची साडी. तर भरपूर दिवसापासून घ्यायची होती आणि मिळाली मला तिथे, दिसली, तर म्हटलं चला घेऊन घेते. मग कधी कधी आपण शोधतो पण मिळत नाही आपल्याला आपल्या मनासारखी. आवडली म्हणून मग घेऊन घेतली मी. तर असा पदर आहे याचा, या साडीचा. आणि त्याचं ब्लाऊज ना असं ग्रीनमध्ये आहे. सक्षम पप्पा आले वाटते, ते गाडीचं चार्जर नेऊन दे पप्पाच्या. आणि ब्लाऊज पीस
ठीक आहे. कलरमध्ये असं वर्कमध्ये आहे हे ब्लाऊज पीस. दाखवते, खोलूनच दाखवते तुम्हाला साडी मी. तर असं ब्लाऊज पीस आहे याच्यामध्ये, कॉन्ट्रास्टमध्ये दिलेला आहे ब्लाऊज पीस.
तर घ्यायला तर एकच साडी गेली होती मी, मात्र बांधणीची साडी तिथे छान मिळाली मला म्हणून घेतली मी, कारण बऱ्याच दिवसापासून शोधत होती पण जशी पाहिजे तशी मिळत नव्हती मला साडी. तर आज छान मिळाली आणि रंगही छान मिळालेला होता, त्याच्यामुळे मग घेऊन घेतली. तर चला, माझी अशी काही shopping झालेली आहे. तुमचीही shopping झाली का नक्की कमेंटमध्ये सांगा. त्याचबरोबर तुम्हाला माझ्या साड्या कशा वाटल्या तेही कमेंटमध्ये सांगा. तर चला, इथेच आता व्लॉगचा एंड करते. आजचा व्लॉग कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. त्याचप्रमाणे चॅनलवरती जर कोणी नवीन असेल तर त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर चला, भेटूया अशाच एका छानशा व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.